हजार माचीची हात वरती करा. राष्ट्रीय सुवर्ण पदक प्राप्त आहे. विरुद्ध सिद्धी होळकर महाराष्ट्र चॅम्पियन लोणी देवकर. श्री कॉम्प्लेक्सचे मालक सन्मान आणि पोपट सेठ चव्हाण हेमाजी पाटलाची वाडी यांच्या वतीने कुस्ती पन्नास हजार रुपये इनामवरती जोडण्यात आलेली आहे. सिकंदर शेख आकड्यावरती फिरायला लागलेला आहे. एक सेलिब्रिटी प्रवान आहे. अनेक पलवानांच्या मोबाईलवरती या पलवानाचं चित्र पाहायला मिळतंय, डीपी पाहायला मिळतोय. असा सिकंदर आला. जो जिका वही सिकंदर. देखणी पर्सनालिटी, दमदार ताकद आणि देह सह्याद्री सारखा भारत मातेच्या कीर्ती मुकुटातला अस्सल तारा आला. दोन हजार तेवीस चा महाराष्ट्र केसरी, जागतिक पदक विजेता आणि दोन हजार चोवीस चा रुस्तुम हिंद केसरी, महान भारत केसरी असा उत्तर भारतातील अनेक पलवानाचा कर्दनकाळ ठरलेला गंगावेस तालमीचा अस्सल तारा सिकंदर शेख आकड्यावरती आलेला. सिकंदर हात वरती करा, टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा मंडळी, टाळ्याच्या गजरामध्ये.
शबाश.
ही प्रेम आहे जनता जनार्दनाचं सिकंदर तुमच्यावरती.
खुदा आसमां से जब जमी पर देखता होगा
हनुमंतपुरी आणि सिकंदर शेख अशी कुस्ती झालती नाही, हिथं बिन झालती.
दिघंचीला.
त्यानंतर दिघंचीला घेतली, बरोबर का वसतात? याच मातीमध्ये सिकंदर शेख हनुमंतपुरी कुस्ती झाली, त्यानंतर दिघंचीकरांनी तिथेही तीच कुस्ती घेतली.
सचिन पुजारी आलेले आहेत, कुस्ती संघटक, चंदूर आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान जोडणारे चंदूर मुक्कामी असे सिकंदर शेख या पैलवानला भारतभर घेऊन फिरणारे सचिन पुजारी.
दोन हजार एकोणीसचा कालखंड जगावरती करोनासारखी महामारी आली होती, त्यावेळेला या सचिन पुजारीने सिकंदर शेखला उत्तर भारतात नेला. जस्सा पट्टी असेल, प्रितपाल असेल, उमेश मथुरा असेल, मंजित खात्री असेल, अशा अनेक उत्तर भारतातल्या पलवानाबरोबर सिकंदरच्या कुस्त्या झाल्या. अनेक बुलेट, अनेक जिप्सी, मारुती अल्टो, ट्रॅक्टर, दोन म्हशी उत्तर भारतातनं घेऊन आला.
अकरा हा खासबाग मैदानाला पैलवान ग्रुपच्या वतीनं मैदान होतं आणि देशातल्या मोठ्या पैलवानबरोबर कुस्ती जोडली होती. हा पिंजऱ्यातली कुस्ती सांगलीला किरण भगतची मारुती भाऊनी घेतली. अकरा जानेवारी चंदूर मुक्कामी सचिन पुजारी फार मोठं कुस्तीचं मैदान आंतरराष्ट्रीय दर्जाचं घेत आहेत.
अहो या सिकंदरची कुस्ती दिघंचीला लागावी म्हणून मुन्नाबाई तांबोळी तर हजर आहेत त्याच्यावरती. जंग जंग पिचाटला, बरोबर का? पुन्हा दादा शेळकेची कुस्ती घेतली माऊली कोकाटे बरोबर. या सिकंदरची कुस्ती अमोलदादा दिघंची यात्रा कमिटी आहे. सिकंदर दिघंचीत खेळावा, हनुमंतपुरे आणि सिकंदर शेख अशी कुस्ती तिथे झाली होती दिघंचीला. बराच पुन्हा कालखंड निघून गेला. सिकंदर महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्धच्या झोकामध्ये आला. अनेक रती महारथी पहलवानावरती त्याने विजय मिळवला. पण दिघंचीच्या मैदाना दिवशीच त्याची तारीख गेली होती. नाही सिकंदर दिघंचीला खेळताना दिसला असता. महाराष्ट्र केसरी झाल्यापासून तो पहिल्यांदाच या आटपाडीच्या मातीमध्ये, आटपाडी तालुक्यामध्ये आलेला आहे. ह्याच्या आधी प्रमोद भोसले इथं हजर आहेत. नेलकरंजीला सिकंदर शेख खेळला होता. टर्मिनेटर क्रिकेट ग्रुप आटपाडी आपण आखाड्यावरती यायचा. आजच्या कुस्ती मैदानाचे आयोजक पैलवान संतोषभाऊ पुजारी युवा मंच व टर्मिनेटर क्रिकेट ग्रुप आटपाडी आपण आखाड्यावरती या. मोळी बांधलेल्या, मोळी, बल्ले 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 बल्ले, वाहिगुरु वाहिगुरु, बस, वा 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 वा, वाघीन काय लढायला लागल्या बघा. जिजाऊची, सावित्रीची, अहिल्याची लेक काय लढायला लागल्या बघा. आणि आटपाडीकर आपली पोरं कुठं आहेत तेवढी बघा, कुठल्या बोळात आहेत, कुठल्या चौकात आहेत, त्यांच्या दाराला काय आहे, मोबाईलच्या डबड्यात काय भरलंय बघा. चार चार तास मंडीवर काढणार ती. एक पोरगी लढायला लागलेली आहे, वेदांतिका पवार, हजार माचीची पकड मजबूत केलेली आहे. सिद्धी होळकरची कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. तुमच्या आमच्या मानेवर ठेवला तर दिवसात चांदण्या दिसायला लागतील. काय ताकद लावा लागला बघा वेदांतिका पवार. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. दोन्ही महिला कुस्तीगिरीसाठी एकदा टाळ्या करा जोरदार सगळ्यांनी. मी पण साईडला ठेवून.
सतीश मुळे आणि प्रशांत शिंदे सांगली.
दोघ जण कपडे काढून तयारीला लागा.
आदरणीय डॉक्टर रावत साहेब इथे उपस्थित झालेले आहेत. Terminator cricket group doctor Kiran Lale doctor यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
पैलवान शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी, आपण आतमध्ये येऊन जावा.
दिनेश पवार सेठ यांचं आगमन होत आहे. सचिन दादा देशमुख यांचं इथं आगमन झालेलं आहे. Terminator cricket group Pravin Bhinge Jawale उद्योग समालयाच्या शिखरावरती घेऊन जाणार प्रसाद दादा जवळे, बबलू जगताप टर्मिनेटर क्रिकेट ग्रुप मधील सदस्य, सभापती संतोष भाऊ पुजारी यांचा मित्रपरिवार आलेला आहे. डॉक्टर, उद्योजक, इंजिनियर, सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेमधनं कार्यरत असणारे प्रकाश गावंदडे साहेब आखाड्यावरती आलेले आहेत. आणि सगळ्याच्या पाठीमागं आटपाडीच्या उद्योग क्षेत्रातला कीर्तिकळास प्रसाद दादा जवळे आखाड्यावरती आलेले आहेत. जवळे उद्योग समाला यशाच्या शिखरावरती घेऊन जाणारं व्यक्तिमत्व. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वेदांतिका पवार हजार माची विजय झालेला आहे. राष्ट्रीय सुवर्ण पदक प्राप्त, एका चांगल्या महिला कुस्तीगिरावरती चांगला विजय मिळवलेला आहे. टर्मिनेटर क्रिकेट ग्रुप आखाड्यावरती आलेले आहेत आयोजक.